श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरेच ताई दादा स्वामी सेवेमध्ये नवीन आहात आणि बरेच ताई दादा स्वामी सेवेमध्ये खूप वर्षापासून आहात. तर आपल्याला आज खूप महत्त्वाची अशी माहिती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील. आणि जे पण ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर बघा, सर्वात अगोदर सांगते, आपल्याला स्वामी सेवेमध्ये आलो आहे ना, तर नित्यसेवा ही करायलाच पाहिजे. नित्यसेवा म्हणजेच काय, तर नित्य नियमाने केली जाणारी सेवा म्हणजेच नित्यसेवा. म्हणजेच जे आपण नित्य नियमाने सातत्याने रोज कंटिन्यू करत असतो ती सेवा म्हणजे नित्यसेवा. तर आता स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सिंपल आणि एकदम सोपी स्वामींची सेवा आहे. फक्त या सेवेमध्ये आपल्याला रोजचे स्वामी चरित्राचे 3 अध्याय वाचायचे आहे आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा 11 माळी जप करायचा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे. जास्तीत जास्त अर्धा तास या सेवेला लागेल, त्यापेक्षा जास्त तर कदाचित लागूच शकत नाही. पण जे ताई दादा आपले नवीन आहात त्यांना थोडा वेळ लागू शकतो, कारण नवीन असता माळ पकडण्याची सवय नसती, त्यांना थोडा वेळ लागू शकतो. पण जे आपले ताई दादा कंटिन्यू सेवा करत आहात त्यांना जर तुम्ही विचारलं ना तर नक्कीच त्यांची ही सेवा ना अर्ध्या तासामध्ये किंवा 20 मिनिटांमध्येच होत असेल. स्वामी चरित्राचे जे अध्याय आहे ते अगदी छोटे छोटे अध्याय आहे. आपल्याला स्वामी चरित्राचे रोजचे 3 अध्याय वाचायचे असतात, म्हणजेच क्रमशः 3 म्हणजे 7 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण होत असतात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही 7 अध्याय एका दिवशी सुद्धा वाचू शकता. 7 अध्याय एक दिवस वाचले तर तुमचं 3 दिवसामध्ये एक स्वामी चरित्र ग्रंथाचं पारायण होतं. मग आता तुम्ही ही सेवा कशी करायची ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण नित्यसेवा कशी असते ना, तर तुम्हाला जर तुम्ही सुरुवात केली ना तर कंटिन्यू करा. बघा, आपल्याला रोज कामावर जावंच लागतं, ऑफिसला जावंच लागतं किंवा दुकान असेल, शॉप असेल, तुम्ही कंटिन्यू काम करतच असतात. जेव्हा पाहिजे असतं आपण श्वास रोज घेतो, मग सेवा का बरं रोज नाही करायची, म्हणून नित्यसेवा ही रोज करायची असते. हा, या सेवेमध्ये काही खंड आले म्हणजेच जर महिलांचे मासिक धर्म आला तर तुम्ही 4 दिवस सोडून द्यायचे, नंतर परत आपल्याला नव्याने सुरुवात करायची आहे. मग जर आता आपण अध्याय क्रमशः वाचत आहे, पण जर पहिल्या दिवशी तुमचे 3 अध्याय वाचून झाले, म्हणजे 1 2 3 झाले, दुसऱ्या दिवसचे पण तुम्ही अध्याय वाचले 4 5 6, तिसऱ्या दिवसच्या अध्यायासाठी त्याच्या अगोदरच तुमची मासिक धर्म आला, तुमची पिरियड आली, तर मग दुसऱ्या दिवशी जे 5 दिवस होतील तुमचे, तर तुम्ही नव्याने चालू करायचे का? तर नाही, जिथून तुम्ही थांबला आहात, म्हणजेच 6 अध्याय वाचणं झाले होते ना, तर मग 7, 8, 9 तुम्हाला इथून अध्याय परत वाचणं सुरू करायचं आहे. या पद्धतीत तुम्हाला अध्याय वाचायचे आहे. पूर्ण 21 अध्याय रोज नित्य नियमाने सेवा करायची आणि स्वामींचा जप. तर आता स्वामींचा जप करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढं फास्ट न म्हणता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीत तुम्हाला जप करायचा आहे. कारण जेव्हा आपण ह्या सेवा करतो ना, तुम्हाला माहीत सुद्धा नसतं की तुमच्यावरची कितीतरी संकट स्वामी दूर करत असतात. कारण नित्यसेवा त्याच्यासाठीच केली जाते. आणि बरेच ताई दादा जे आपले खूप वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे, तुम्ही एक वेळा त्यांना विचारून बघा की ते नित्यसेवा करताना तर त्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल आहे. त्यांना कुठल्याच गोष्टीचं टेन्शन नसतं, कारण त्यांनी सर्व त्यांच्या संसाराचा भार स्वामींवर सोपवलेला असतो. ते नित्यसेवेमध्ये एकदम दंग झालेले असतात. त्यांची सेवा, त्यांची स्वामी भक्ती खूप असते, म्हणजे त्यांच्यावर कुठलंच संकट येत नाही. छोटा मोठा आजार आहे, सर्दी खोकला हे प्रत्येकाला येतच असतं. कारण बरेच ताई दादाचं असं असतं की मग सेवा केल्याने मग आम्हाला कुठला आजार होणार नाही का? तर बघा, आपले भोग आहे जे आपल्याला भोगायचेच आहे. हे नियती अशी आहे ना, ती देवाला सुटली नाही तर आपण कोण? म्हणून नियती प्रत्येकावर येते आणि प्रत्येकाचे भोग हे भोगावेच लागतात. फक्त स्वामी सेवेचा किंवा तुम्ही इतर कुठलीही सेवा करत असाल त्या सेवेचा फरक एवढा असतो ना की तुमच्यावर मोठं संकट यायच्याऐवजी तुमच्यावर ते थोडंसं संकटाने ते निघून जातं, ते तुम्हाला वाचून घेतात. म्हणून सेवा करायची असते. आणि जर या जीवनामध्ये आलो ना आपण तर सेवा ही करायलाच पाहिजे, कारण आपलं भाग्य आहे की आपल्याला स्वामी रूपी नाम भेटला आहे. कारण हा आध्यात्मिक हा जो रस्ता आहे ना तो एवढा मोठा आहे. या सागरातून आपण जेवढं घेणार तेवढं आपल्यासाठी कमीच आहे. म्हणून स्वामींचं नामरूपी अमृत आपल्या जीवनामध्ये घ्यायचं आहे आणि या मनुष्यरूपी जीवनाचा आपल्याला सुद्धा उद्धार करायचा आहे. तर नक्कीच तुम्ही देखील ही सेवा करा. जर हा तुम्हाला खूपच काम आहे, तुम्ही गावी जात आहे तर ठीक आहे, तेवढे दिवस तुम्ही सेवा स्किप करा. पण जर तुम्ही जमत असेल ना तर तिथे सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. सेवेला कुठलंही बंधन नाही, कुठलंही वेळेचं बंधन नाही. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता, कुठल्याही परिस्थितीत सेवा करू शकता. मग तुम्ही आज बाहेर गावी आहे, तुम्हाला जमत नाहीये, पण तुम्हाला सेवा करायची खूप खूप इच्छा आहे, तर नक्कीच तुम्ही सेवा करू शकता. मनामध्ये स्वामींचा जप करा आपला मोबाईल आहे सोबत, मोबाईलमध्ये गुरुपीठ ॲप डाउनलोड करा किंवा मग स्वामी चरित्र सारामृताचं एक ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा. तिथं स्वामी चरित्राचे पूर्ण 21 अध्याय आहे, तर तुम्ही ते पठण करू शकता. त्या दिवशी तुमचे स्किप होणार जे 3 अध्याय आहे ते 3 अध्याय तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला वेळच नाही तर तुम्ही स्वामींना प्रार्थना करा, संकल्प करा आणि तुम्ही रोजचा एक अध्याय तर तुम्ही वाचूच शकता. अगदी कमी टायमात होतो, जास्तीत जास्त 5 मिनिट, त्या उपर कुठल्याच अध्यायाला वेळ लागत नाही. जे ताई दादा नवीन आहे त्यांना 10 मिनिट लागू शकता, पण त्याच्यापेक्षा मोठं नाही. अगदी छोटे छोटे स्वामींचे अध्याय आहे, म्हणून ते अध्याय नक्की वाचा. एक होत असेल तर एक वाचा. चला, स्वामी कधीच कोणावरच रागवत नाही. तुम्ही एक माळ जपा किंवा तुम्ही 1000 माळी जपा, फक्त जप करताना तुमचं मन किती शुद्ध आहे, तुमचं स्वामींवर किती विश्वास आहे हे स्वामी बघत असतात. म्हणून स्वामी सेवा करत असताना मन शुद्ध ठेवून, मन शांत ठेवून स्वामी सेवा करा. जेव्हाही सेवेला बसाल ना तेव्हा आसनवर बसल्यावर अगोदर 2 डोळे बंद करून स्तब्ध बसा. स्वामींना प्रार्थना करा की मला स्वामी सेवा करायची आहे, माझ्या मनामध्ये कुठलेच वाईट विचार येऊ देऊ नका आणि माझी सेवा तुमच्यापर्यंत नक्की नक्की पोहोचू द्या, अशी स्वामींना प्रार्थना करा आणि स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, तुमची स्वामी सेवा नक्कीच चांगली होणार आहे आणि स्वामी तुमचे प्रश्न नक्कीच सोडवतील. असे बरेचशा तुमच्या समस्या असतील ज्या आपोआप सुटतील. तर कोणकोणी स्वामी सेवा करणार आहे त्यांनी नक्की कमेंट करा आणि ज्यांचा ज्यांचा स्वामींवर विश्वास आहे ना त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता स्वामी सेवा करत आहात तर बघा, स्वामी सेवा करत असताना काही नियम आहे. नियम म्हणजे तुम्ही घरामध्ये कसे राहा, काय करा, हे कुठलेच नियम नाही. स्वामी तुम्ही जसे आहात तसेच स्वामी तुम्हाला स्वीकार करतात. फक्त नियम तो आहे, तो म्हणजे तुम्ही जर नित्यसेवा करत आहात ना तर मांसाहारा वर्ज्य करावा. मी तुम्हाला हे म्हणत नाही की तुम्ही मांसाहार बंद करावा, कारण ती तुमची इच्छा आहे. मी असं कधीच तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही मांसाहार बंद करा. फक्त एवढं सांगेल, जर आपण सेवा करतो ना तर ह्या गोष्टी थोड्या टाळायला हवा. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर ती तुमची इच्छा आहे, पण तुम्ही जसे आहात तसेच स्वामी सेवा करा. दिखाव्याची गरज नाही, कारण स्वामींना माहिती आहे आपण कसे आहोत, काय करत आहोत. कारण स्वामी हे ब्रह्मांड नाही काय, आपलं सर्व स्वामी बघत असतात आणि आपण सर्व स्वामींचे लेकरं आहोत. म्हणून फक्त जर जमत असेल तर तुम्ही सेवेला सुरुवात करा. तुम्ही काय खाता काय नाही खात यावर कोणीच लक्ष देत नाही. तुम्ही सेवेला सुरुवात तर करा. सुरुवात केल्यानंतर तुम्ही आपोआप त्या गोष्टीतून बाहेर पडायला सुरुवात होसाल. म्हणून नक्की सेवा करायला सुरुवात करा. आणि ज्यांना ज्यांना असे अनुभव आले असतील स्वामी सेवेचे त्यांनी नक्की माझ्यासोबत शेअर करा.
आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.